मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर पुढच्या साईडला येते, मग ती साईज मोठी असो किंवा छोटी असो, सर्व साईजमध्ये हे प्रॉब्लेम आजकाल येत आहेत. तर इतका मोठा प्रॉब्लेम आज तुमचा चुटकीशीर सॉल्व्ह होणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने खात्रीशीर उपाय यावर मी सांगणार आहे. तर इतक्या खात्रीशीर उपाय आजपर्यंत तुम्हाला कुणी सांगितले नाही. शोल्डर पुढे येण्याचे 10 कारण आहेत, त्यामधले एक कारण जरी तुमच्याकडून चुकले तर तुमचं शोल्डर पुढच्या साईडला येते. तर मी असे 10 कारण सांगणार आहे आणि त्यावर खात्रीशीर उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर लगेचच 100% तुमचा प्रॉब्लेम आजपासून दूर होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर हे पॉईंट तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितले नसेल आणि कुठेच सांगितले नसेल. तर स्टेप बाय स्टेप आपण एक एक पॉईंट घेणार आहोत आणि तुम्हाला मी इथे समजून सांगणार आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज माझ्या कस्टमरचा आहे आणि हा खूप बिघडलेला आहे. तर या ब्लाऊजची शोल्डर पुढे येते, तर ते का येते, तर चला आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथे समजून सांगणार आहे. तर बारीक बारीक गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे तुमचा प्रॉब्लेम एका चुटकीत सॉल्व्ह होणार आहे. तर इथे मी तुम्हाला पहिलं कारण सांगते. तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुमची कटोरी नसेल किंवा तुमचे ब्लाऊजचं जे माप आहे त्यानुसार तुमची कटोरी लहान असेल तर तुमचे ब्लाऊजचे शोल्डर पुढच्या साईडला उतरते. समजा तुमची कटोरी लहान झाली तर तुमच्या कटोरीला मोठी जागा पाहिजे, तर ती कटोरी तुमच्या ब्लाऊजमध्ये व्यवस्थित बसत नाही आणि तुमचा ब्लाऊज हा समोरच्या साईडला ओढला जातो. तर कटोरी कधीही मापानुसारच काढायची असते. तर बघा ती कशी, तर मी तुम्हाला इथे समजावून सांगते. आता हा ब्लाऊज आपण मोजून घेणार आहोत. तर बघा, एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत असा आपण टेप ठेवलेला आहे. तर हा 18 भरत आहे, तर 18 दुने 36, तर 36 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर 36 साईजसाठी आपल्याला कटोरी 5.5 इंचाची पाहिजे असते. तर इथे कटोरी भरत आहे 4.75 इंच, म्हणजे 0.75 इंच ही कटोरी लहान भरत आहे. बघा, दोन्हीकडची कटोरी मी मोजून दाखवते, तर 4.75 इंच भरत आहे. आपल्याला कटोरी पाहिजे असते 5.5 इंच, तर 0.75 इंच कटोरी इथं कमी भरत आहे. तर साहजिकच आहे, तुमची कटोरी त्यामध्ये बसत नाही, तुमची कटोरी जास्त आहे, त्या कटोरीमध्ये तुमची कटोरी फेसोफेस बसत नाही आणि तो ब्लाऊज पुढच्या साईडला ओढला जातो. तर हे आले तुमच्या लक्षात, मापाप्रमाणे तुमच्या ब्लाऊजची कटोरी नसेल तर तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर पुढच्या साईडला ओढले जाते. बघा, 28, 30, 32, 34, 36, तर असे 44, 50पर्यंत साईज असतात. त्या साईजप्रमाणे कटोरी कशी काढायची हे जर तुम्हाला शिकायची असेल तर मी मशीन क्लास 4 दिवस झाले चालू केलेला आहे. हा मशीन क्लास फ्री आहे. तर मी 3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर नक्की जाऊन बघा, तिथे तुम्हाला बारीक बारीक गोष्टी स्टेप बाय स्टेप शिकवल्या जातील.
आता मी तुम्हाला दुसरे कारण सांगते. तर बघा, ब्लाऊजच्या मागच्या साईडची उंची जर जास्त असेल आणि समोरच्या साईडची जर उंची कमी असेल तर साहजिकच आहे तुमचा ब्लाऊज हा समोरच्या साईडला ओढल्या जातो आणि ब्लाऊज समोरच्या साईडला ओढल्या गेल्यामुळे तुमचे शोल्डर पण पुढच्या साईडला येते. तर बघा, हा ब्लाऊज आहे, तर या ब्लाऊजची मागची उंची आहे 13.5 इंच. आता आपण ब्लाऊज सरळ करून घेऊया आणि समोरच्या साईडची उंचीसुद्धा मोजूया. तर बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल मागच्या साईडपेक्षा समोरच्या साईडची उंची कमी आहे, शोल्डर वरती गेलेले आहे. तर बघा, बरोबर आपले जे शोल्डर आहे एकमेकाला जोडलेले आहे, तर तिथून मी बरोबर समोरची साईड मोजून घेतलेली आहे, तर 13 इंच भरत आहे. तर मागच्या साईडपेक्षा हे कमी असल्याने मागची साईड समोरच्या साईडला ओढली जाते, मग शोल्डर पुढच्या साईडला येते. तर इथे ब्लाऊज बघितल्यावर तुमच्या लक्षात आले असेल की समोरचा भाग हा वरच्या साईडला गेलेला आहे. तर हा पॉईंट मी इथे लिहून देते. मागची साईड समोरच्या साईडपेक्षा जास्त झाली तर तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला ओढल्या जातो आणि शोल्डरही समोरच्या साईडला येते. आता इथे मी तुम्हाला 3 नंबरचे कारण सांगते, तिसरे कारण सांगते. पहिले दोन्ही प्रॉब्लेम जर तुमचे बरोबर असतील तर तिसरं कारण हेही असू शकते की तुमची क्रॉसपट्टी, ही जी क्रॉसपट्टी आहे ती क्रॉसपट्टी मोठी झालेली आहे आणि कटोरी उंचीला लहान झालेली असते. तर इथे बघा, कटोरी उंचीला लहान झालेली आहे, वरती गेलेली आहे कटोरी, हे पॉईंट वरती गेलेला आहे आणि क्रॉसपट्टी मोठी झालेली आहे. मागच्या साईड आणि समोरची साईड सारखी घ्यायची असते. इथे समोरची साईड कमी घेतल्यामुळे इथे क्रॉसपट्टी कमी दिसत आहे, पण वरती गेलेली दिसत आहे. क्रॉसपट्टी बघा आपल्याला इथपर्यंत घ्यावी लागते. तर क्रॉसपट्टी 4 इंचाची उंचीला झालेली आहे, इतकी मोठी क्रॉसपट्टी नसते, त्यामुळे ती कटोरीवर चढते, त्यामुळे तुमची समोरच्या साईडची शोल्डर खाली उतरते, कटोरीला योग्य जागा मिळत नाही, क्रॉसपट्टी वरती चढते, तुमची कटोरी व्यवस्थित बसत नाही. हे तिसरा पॉईंट तुमच्या लक्षात आलाच असेल.
शोल्डरपासून खाली आपल्या कटोरीला
9.5 पर्यंत टक्सच पाहिजे असते, टक्स जे पॉईंट असते ते 9.5 पर्यंत पाहिजे असते आणि खाली 2.5 इंच. तर खाली 2.5 इंच म्हटल्यावर आपली क्रॉसपट्टी इथे यायला पाहिजे, जी मी आखून देत आहे तिथे आपली क्रॉसपट्टी यायला पाहिजे. तर आपली क्रॉसपट्टी वरती गेलेली आहे, तर आपली क्रॉसपट्टी इतकी आणि ही कटोरी एवढी पाहिजे होती, इथपर्यंत खाली कटोरी यायला हवी होती, पण ही कटोरी वरती गेलेली आहे, त्यामुळे ती व्यवस्थित बसत नाही, तिला पाहिजे तेवढी जागा मिळत नाही. कधीही क्रॉसपट्टी ही लहानच घ्यायची आहे, मोठी घ्यायची नाही. लहान घेतल्यामुळे तुमच्या कटोरीला व्यवस्थित जागा मिळते, कटोरी व्यवस्थित बसते आणि तुमचे शोल्डर पुढच्या साईडला येत नाही. तर 3 नंबरचा पॉईंटही तुमच्या लक्षात आला असेल.
आता इथे मी तुम्हाला चौथे कारण सांगणार आहे. तुमचे ब्लाऊज जर फिटिंगला व्यवस्थित नसेल, मुंड्यामध्ये ढिले असेल किंवा कमरमध्ये ढिले असेल तर तुमचे ब्लाऊज समोरच्या साईडला उतरते.
साहजिकच आहे, ब्लाऊज जर फिटिंगमध्ये नसेल, फिट केलेला नसेल तर तुमचे ब्लाऊज हे ढगळ होईल. ढगळ असल्यामुळे ते ब्लाऊज इकडे तिकडे पडेलच आणि ब्लाऊज समोरच्या साईडला आल्यामुळे तुमचे शोल्डर समोरच्या साईडला येणारच आहे. तर 4 नंबरचाही पॉईंट तुमच्या लक्षात आलाच असेल. इथे सर्व काही मी रफमध्ये लिहून घेत आहे, नंतर तुम्हाला व्यवस्थित लिहून मी दाखवणार आहे. आता पाचवे कारण मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या ब्लाऊजचे कटोरीचे जे टक्स असतात ते जर व्यवस्थित दिलेले नसेल तर तुमची कटोरी व्यवस्थित बसत नाही आणि शोल्डर पुढे येतो. तर ते कसे, तर इथे तुम्हाला मी समजावून सांगते. तर बघा, हा 36 साईजचा ब्लाऊज आहे. 36 साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला कटोरी 5.5 इंचाची पाहिजे असते आणि हे जे टक्स आहेत त्या टक्सची रुंदी आपल्याला 1.5-1.5 इंचाची घ्यावी लागते. या टक्सची रुंदी जर तुम्ही कमी घेतली तर तुमची कटोरी छातीमध्ये दाटायला लागते, व्यवस्थित बसत नाही आणि तुमच्या कटोरीला जागा मिळत नाही, तुमच्या छातीला व्यवस्थित जागा मिळत नाही. मग तुमचे ब्लाऊज तिथे दाटल्यासारखे होते, जागा कमी पडल्यामुळे तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला ओढला जातो आणि शोल्डरही समोरच्या साईडला उतरते. तर हे टक्स जास्त पाहिजे होते, फुगीर भाग इथे पाहिजे होता. तर बघा, ही कटोरी चपटी झालेली आहे. तर ही कटोरीचे माप मी काढलेले आहे, या ब्लाऊजचे माप मी काढलेले आहे. तर त्याची कटोरी बघा मी पेपरवर काढलेली आहे. तर बघा, ही कटोरी मी मोठी घेतलेली आहे, 5.5 इंचाची घेतलेली आहे. तर या कटोरीचा टक्स बघा, अशी फुगीर कटोरी आपल्याला पाहिजेत. तुमची छाती मोठी असल्यामुळे, 36 साईजची छाती असल्यामुळे तुम्हाला कटोरी मोठी पाहिजे आणि टक्स पॉईंट व्यवस्थित दिल्यामुळे तुमची कटोरी व्यवस्थित त्यामध्ये बसेल. तर तुम्ही बघा, ही जी मी कटोरी काढलेली आहे ती उंचीलाही मोठी आहे, फुगीर आहे आणि या साईजपेक्षा मोठी कटोरी आहे. तर ही व्यवस्थित या मापाची कटोरी आहे. तर अशी कटोरी तुम्हाला काढायची आहे, त्यामुळे तुमची ब्लाऊजची शोल्डर समोरच्या साईडला कसाच उतरणार नाही. तर हा पॉईंटही तुमच्या लक्षात आलाच असेल. तर इथे मी अगदी बारकाईने तुम्हाला समजून सांगितले आहे आणि स्टेप बाय स्टेप समजून सांगितलेली आहे. तर ही 36 साईजच्या मापाची जी या ब्लाऊजची मापाला दिलेली जी कटोरी आहे ती एकदम चुकीची आहे, हे तुमच्या लक्षात आले असेल. तर इथे तुम्हाला मी 6 नंबरचे कारण सांगते. क्रॉसपट्टीचा आकार जर तुमचा बरोबर नसेल तरीही तुमची शोल्डर समोरच्या साईडला उतरते. तर ते कसे, तर इथे मी तुम्हाला क्रॉसपट्टीचा आकार काढून दाखवते. तर बघा, समोरची बाजू ही जास्त असते, अर्धा इंचाने मागची बाजू ही कमी असते. तर तुम्ही क्रॉसपट्टी अशी काढता, सरकी तीर अशी रेस ओढून देता. तर अशी क्रॉसपट्टी काढायची नाही, ही चुकीची पद्धत आहे. तर इथे मी तुम्हाला बरोबर पद्धत सांगते. तर बघा, समोरची बाजू तर जास्तच असते, मागची बाजू कमी असते, पण जे सेंटर पॉईंट आहे तिथे आपल्याला आतमध्ये आकार घ्यावा लागतो. त्यामुळे काय होते, हे मधात जे तुमचे कटोरीचे टक्स असते ते व्यवस्थित बसते. तर बघा, ही कटोरी इथे व्यवस्थित बसते आणि खालच्या साईडला मी जे दाखवलेली आहे तर तिथे दाटल्या जाते, सरक्या रेसमध्ये ती कटोरी दाटल्या जाते आणि तिथे गोल आकार खाली घेतला तर तुमची कटोरी व्यवस्थित बसते. कटोरी जर तुमची व्यवस्थित बसली तर मागची साईड समोरच्या साईडला येत नाही आणि शोल्डर पण उतरत नाही.
आता सातवे कारण मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण ब्लाऊजची पेपर कटिंग करत असतो त्यावेळेस मागच्या साईडचे जे टक्स आहेत तिथून आपण फिटिंगपर्यंत अर्धा इंचाची तिरकस लाईन ओढत असतो. तर बघा, ही मागची साईड आहे, हे मागचे टक्स आहे, इथून तिरकस लाईन अशी ओढत असतो. ती तिरकस लाईन जर तुम्ही ओढली नसल्यामुळे तो कपडा तुमचा जास्त होतो आणि कपडा जास्त झाल्यामुळे ब्लाऊज समोरच्या साईडला येतो आणि तुमचे शोल्डरही पुढच्या साईडला येते. मागचे जे टक्स आहे तिथून तुम्हाला फिटिंगपर्यंत एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि तो भाग कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा मागचा भाग हा जास्त होणार नाही. तर हाही पॉईंट तुमच्या लक्षात आलेच असेल. तर आता तुम्हाला 8 नंबरचा पॉईंट मी सांगते. या अगोदरचे पॉईंट तुमच्या पूर्णपणे लक्षात आलेच असेल. गोट लावते वेळेस जेव्हा तुमच्या गळ्याचा गोट ताणून ताणून लावला जातो, तो व्यवस्थित लावला जात नाही, त्यावेळेस तुमचा गळा हा मोठा होतो, फाकल्यासारखा होतो. त्यामुळे तुमच्या गळ्याला तिथे फिट्टपणा राहत नाही आणि मागची साईड तुमची समोरच्या साईडला येते आणि शोल्डरही समोरच्या साईडला ओढल्या जातो. तर गोट तुम्हाला कधीही व्यवस्थित लावायचा आहे. आपल्या चॅनलवर यापूर्वीही खूप सारे गोट संबंधी व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ बघितले नसेल तर जाऊन बघा, व्हिडिओची लिंक मी वरी देते. आता नवे कारण मी इथे तुम्हाला सांगते. हे टक जे आहेत ते उंचीला बरोबर पाहिजे. मगाशी आपण बघितले होते की रुंदीलाही टक्स बरोबर पाहिजे, तसेच आपल्याला आता उंचीलाही टक्स बरोबर पाहिजे. ज्यावेळेस आपण कटोरीला टक्स देतो, हे जे टक्स असते तिथे आपली कटोरी जाऊन बसत असते, तिथे कटोरीची मेन जागा असते. हे कटोरीचे टक्स जर तुमचे वरती असेल तर तुमची कटोरीची ती जागाच नसते, तर मग तुमचा ब्लाऊज हा समोरच्या साईडला ओढला जातो. कटोरीचे जे टक्स पॉईंट आहे ते उंचीला व्यवस्थित द्यायचे आहे, मापानुसार द्यायचे आहे. यासाठी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग व्यवस्थित येणे गरजेचे आहे. चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही कटोरीच्या टक्सची उंची दिली तर हमखास तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला ओढला जाईल, त्याला व्यवस्थित जागा मिळत नाही आणि तुमचे शोल्डर पुढच्या साईडला उतरते. आता आपले शेवटचे आणि 10वे कारण मी तुम्हाला सांगत आहे. ब्लाऊजचे मागचे टक्स कधीही बरोबर द्यायचे असतात. हे टक्स तुम्ही चुकीच्या पद्धतीने दिले तरीही तुमचा शोल्डर पुढच्या साईडला उतरतो.
या ब्लाऊजचे मागचे टक्स मी मोजून घेते, तर एका साईडचेच अर्धा इंच आहे, म्हणजे हे टक्स एका एका इंचाचे आहे. तर ब्लाऊजच्या मापाप्रमाणे टक्स हे चुकीचे दिलेले आहेत. तुमच्या ब्लाऊजचा मागचा गळा जर मोठा असेल तर तुम्हाला टक्स हे कमी रुंदीवर द्यायचे आहे, तुम्हाला पाव पाव इंचावरच टक्सची शिलाई मारायची आहे.
तर हे मागचे टक्स तुम्हाला पाव पाव इंचावरच द्यायचे आहे, त्यापेक्षा जास्त द्यायचे नाही. तुमचा गळा जर उंचीला लहान असला तर तुम्ही हे टक्स अर्ध्या इंचावर देऊ शकता. आणि टक्सची उंची कधीही गळ्याच्या वरती जाऊ द्यायची नाही, ही उंची कधीही गळ्याच्या खालीच यायला हवी.
त्यामुळे कमरेमध्ये तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही आणि तुमचा ब्लाऊज ढिला होतो आणि समोरच्या साईडला उतरला जातो. टक्स शिलाईमध्ये जर जास्त घेतले तर हा ब्लाऊज खाली कमरेला जास्त, गळ्याच्या तिथे ढिला होतो आणि ब्लाऊज समोरच्या साईडला ओढल्या जातो. तर बघा, इथे अगदी सोप्या पद्धतीने बारीक बारीक बारकावे समजावून सांगून मी तुम्हाला 10 पॉईंट्स सांगितलेले आहे आणि त्याचे निरसनही केलेले आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेले आहे. आता एकदा आपण पुन्हा रिव्हिजन मारणार आहोत. पहिला पॉईंट आहे, मापापेक्षा कटोरी लहान झाली तर तुमचा शोल्डर समोरच्या साईडला उतरतो. दुसरा पॉईंट आहे, मागची बाजू जर जास्त उंचीला असली आणि समोरची लहान असली तर तुमचा शोल्डर समोरच्या साईडला उतरतो. तिसरा पॉईंट आहे, क्रॉसपट्टी जर तुमची मोठी असली तर ती कटोरीवर चढते, त्यामुळे तुमचा शोल्डर समोरच्या साईडला उतरतो. 4 नंबरचा पॉईंट आहे, तुमचे ब्लाऊज जर फिटिंगमध्ये व्यवस्थित नसेल तर तुमचा ब्लाऊज हा ढगळ होतो आणि समोरच्या साईडला उतरतो. 5 नंबरचा पॉईंट आहे, तुमच्या कटोरीचे टक्स जर व्यवस्थित दिलेले नसेल, रुंदीला हे टक्स कमी असतील, तुमची कटोरी चपटी असेल तेव्हाही तुमचे शोल्डर समोरच्या साईडला उतरते. आता 6 नंबरचे पॉईंट आहे, जेव्हा आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस मागच्या टक्सपासून फिटिंगपर्यंत आपल्याला अर्धा इंच कमी करावे लागते, ते आपण कमी करत नाही, त्यामुळे ती बाजू जास्त होते आणि तुमचे शोल्डर समोरच्या साईडला ओढल्या जाते. आता त्यानंतरचा पॉईंट आहे, आता 8 नंबरचे कारण आहे, तुमच्या ब्लाऊजचा गोठ, गळ्याचा गोठ हा ओढून लावल्यामुळे तो गळा सैल होतो, ढिला होतो, त्यामुळे तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला ओढला जातो. 9 नंबरचं कारण आहे, तुमच्या ब्लाऊजचे जे टक्स आहे, मागचे टक्स आहे ते उंचीला जास्त दिले जातात आणि रुंदीला हे व्यवस्थित दिले जात नाही, त्यामुळे तुमचा ब्लाऊज फिटिंगमध्ये व्यवस्थित बसत नाही. आणि आता 10 नंबरचे शेवटचे कारण आहे की तुमच्या कटोरीला समोरचे जे टक्स आहेत ते बरोबर दिल्या जात नाही, टक्स कमी जास्त होतात. टक्स उंचीला जर जास्त असते, तुमचे कटोरीचे टक्स उंचीला जास्त असले तर तुमचा ब्लाऊज हा बिघडतो, कटोरी व्यवस्थित होत नाही, छातीमध्ये दाटते आणि तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला ओढला जातो. तर अगदी सोप्या पद्धतीने हे 10 कारण मी सांगितलेले आहे आणि खात्रीने त्यावर उपायसुद्धा सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
आणि हा जो ब्लाऊज आहे हा बिघडलेला आहे, 36 मापाची परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची याचा व्हिडिओ येणार आहे. तर हा व्हिडिओ परवाला येणार आहे, तर हा व्हिडिओ पाहायला विसरू नका, त्यामध्ये परफेक्ट
कटिंग आणि स्टिचिंगची माहिती मिळणार आहे. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.